या पृथ्वी तलावर देवाने सवड घेऊन सजवलेली जागा म्हणजे कोकण. इथे निसर्गाचे विविध धागे त्याने काही असे गुंफले आहेत की वसुंधरेचा स्वर्ग म्हणजे कोकण म्हणायला हरकत नाही. फक्त आपल्या महाराष्ट्राबद्दल बोलायचे झाले तरी कोकणासारखे सुंदर ठिकाण पूर्ण राज्यात नाही. सह्याद्रीपासून समुद्रापर्यंत इथला निसर्ग बोलत असतो. ऐकणाऱ्याचे कान फक्त कोकणात असले पाहिजेत. अशीच एक नदी जी सह्याद्रीच्या डोंगरावरून हसत खेळत समुद्राला भेटायला धावत असते, ती कर्ली नदी. या नदीत उठणारा प्रत्येक निर्मळ तरंग आजही हेच सांगत आहे की पर्यटनातूनही कोकणाचा उद्धार होऊ शकतो. औद्योगिकीकरणाचा भस्मासूर आम्हाला नकोच. तर येथील पर्यटनात आकर्षणाचं केंद्र बनलेली एक हाऊसबोट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
आणि आज वालावरून मी चेकआउट करून निघालो होतो आचरा बीचसाठी. वाटेत मालवण लागतं, पण माझा काहीच प्लॅन नव्हता की मालवण व्हिजिट करायचं आहे, कारण गेल्या वर्षी मी इथे व्हिजिट केलं होतं. जर तुम्हाला ते व्हिडिओज पाहायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओज पाहू शकता. पण इथे मी देवबागला आलो आहे, पोचलो आहे सध्या, आणि खास एवढ्यासाठी आलो आहे की आपल्या पूर्ण महाराष्ट्रातल्या समुद्र किनारपट्टीवर एकुलती एक हाऊसबोट आहे आणि ती देवबागला आहे. जेवढं माझ्या माहितीप्रमाणे आपण बोट हाऊस जर ऐकले असतील, पाहिले असतील तर केरळामध्ये आपण पाहिले असतील तर तिथे भरपूर आहेत, पण अजूनपर्यंत महाराष्ट्रात जी एकुलती एक आहे ती देवबागवर आहे आणि ती बोट हाऊस दाखवण्यासाठी मी इथे आलो आहे. तर आता आपण देवबागला आहोत, ही बोट हाऊस आहे. तर आपण आज जाऊन पाहू की आतून ही कशी आहे. आधीच एंटर करताच हा आपल्याला डेक दिसतो. तर आपल्या न्याहारीची लंच डिनर सर्व अरेंजमेंट इथे असते आणि इथे असतो बोटीचा ड्रायव्हर म्हणू शकतो आपण, तो इथून ऑपरेट करतो. पूर्ण शेड्यूल पण सांगणार आहे की बोटीत तुम्ही कधी चेक इन करता, कधी चेकआउट असतं. तर त्याआधी आपण ही बोट पाहून घेऊ. आपण असा आत येतो मग, आणि इथून तुम्हाला पूर्ण मोठ्या मोठ्या विंडोज आहेत. अगदी ही कर्ली नदी आहे आणि पूर्ण एकदम सुंदर तुम्ही दृश्य इथून पाहू शकता. आणि ही पहिली रूम दिसते आपल्याला. जर अशी कपल शेअरिंग ही रूम आहे. इथे आपल्याला अटॅच टॉयलेट वॉशरूम पाहायला मिळेल. तर या बोटीमध्ये ही एक रूम झाली, त्याशिवाय अजून एक रूम आहे, ती पण आपण पाहून घेऊ.
तर अशी ही दुसरी रूम, म्हणजे या बोटीमध्ये एकाच वेळी 4 जणांची राहायची सोय होऊ शकते. आपण मागे येतो तर इथे अजून एक रूम दिसते आपल्याला. तिथे बोटीचा कंट्रोल रूम आणि किचन वगैरे आहे. तर बाकीचा जो स्टाफ असतो तो तिथे राहतो. इथे आपल्याला बेसिन दिसतं. तर अशी ही बोट हाऊस आहे. आणि जर म्हणाल तुम्ही चेक इन जो आहे बोटीचा, तुम्ही 12:30 वाजता येऊन इथे चेक इन करू शकता. आणि चेक इन केल्यावर ज्यावेळी तुमचं लंच होतं, बोट त्यावेळी तोपर्यंत देवबाग बीचवरच थांबलेली असते. त्यानंतर लंच इन्क्लुजनमध्ये असतं, डिनर ब्रेकफास्ट हे सगळं एका पॅकेजमध्ये इन्क्लुजनमध्ये असतं. आणि लंचमध्ये काय असतं तर लंचमध्ये तुम्ही इकडचे मच्छी खाऊ शकता आणि तुम्हाला हवे ती मच्छी इथे भेटेल. जर पापलेट खायचं आहे, सुरमई खायचं आहे, प्रॉन्स खायचं आहे, थाळी सिस्टममध्ये असतं, ते तुम्हाला इथे भेटून जाईल. त्यानंतर 4 वाजता ती बोट घेऊन जातात पुढे. इथून आता आपण येताना या दिशेने आलो होतो. चिपी एअरपोर्ट आहे या बाजूला आणि ही कर्ली नदी अशी वरून वाहत येते. तर इथून साधारण एक 8, 9 ते 10 किलोमीटर असेल डिस्टन्सवर जो चिपी एअरपोर्टला जाणारा जो ब्रिज आहे तिथपर्यंत हे बोट घेऊन जातात. मग वाटेत तुम्हाला इथले जे स्थानिक जे फ्रूट्स आहेत, जशी जांभळं झाले, आंबे झाले, शहाळी झाले, त्यावेळी तुम्हाला ते दिलं जातं. तिथे एक अर्ध्या तासाचा ब्रेक असतो. परत 7 वाजेपर्यंत आपण इथे रिटर्न येतो. त्यानंतर डिनर असतं. डिनरमध्ये पण सेम, जर तुमचा जो चॉईस आहे तशी तुम्हाला थाळी इथे प्रोव्हाइड केली जाते. दुसऱ्या दिवशी मग 7 वाजता परत बोट इथून निघते सकाळची आणि इथून संगम पॉईंट आहे, म्हणजे इथून ही नदी जाते इथे मग समुद्राला जाऊन मिळते. तो संगम पॉईंट इथून एक 6-7 किलोमीटर असेल, तिथपर्यंत घेऊन जाते. आणि जर तुम्हाला तिथे वाटल्यास मग तिथे ब्रेक घ्यायचा असेल, तिथे बऱ्याच वॉटर ॲक्टिव्हिटीज असतात, ते तुम्ही वॉटर स्पोर्ट्स तिथे तुम्ही एन्जॉय करू शकता. तर असा पूर्ण हा शेड्यूल असतो. 11:30 वाजताचा जो चेकआउट टाईम आहे. जर तुम्ही कधी देवबागला आलात, म्हणजे ऑब्व्हियसली बोट हाऊसचं क्रेज हे प्रत्येकाला असतं, पण आपल्या इथे ऑप्शन नाही आहेत. केरळामध्ये तुम्हाला हे ऑप्शन मिळतात, पण तुम्ही आपल्या महाराष्ट्रात शोधत असाल तर हे एकमेव ऑप्शन आहे. आणि त्यासाठी तुम्ही कमेंट करू शकता मला, पूर्ण डिटेल्स मी तुम्हाला तशी प्रोव्हाइड करेन. माझा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, व्हॉट्सअप नंबर आहे. जर नंबर कधी कनेक्ट नाही झाला कॉलवर तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज सोडू शकता.
तर माझा कोकण दौरा निरंतर सुरू आहे. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पहा माझ्यासोबत अस्सल सुंदर कोकण. लवकर भेटू पुढील भागात. Good bye.